नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. I hope तुम्ही सगळ्या मस्त आणि मजेत असाल. तर मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर गुरुवारचा आज आमच्या इथे ना बाजार असतो, तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी बाजार आणल्यानंतर तो कसा स्टोअर करते आणि मला फ्रीजसुद्धा क्लीन करायचं आहे. तर हे सगळं मला आज तुमच्यासोबत शेअर करायचे आहे. त्याचबरोबर फ्रीज क्लीन करणारे म्हटल्यानंतर हे बघा, अशा प्रकारे पूर्ण फ्रीज जे ते इतका राडा झाला आहे ना फ्रीजमध्ये. तर फ्रीज एक महिना झाला तसं मी क्लीन केलेलं नाही आहे. आणि जे फुलं येतात ना तेही मला आता आज व्यवस्थित नीट फ्रीजमध्ये लावायचे. तर मी कुठलंही बाहेरचं सामान न आणता किंवा काहीही एक्स्ट्रा खरेदी न करता, काही नवीन वस्तू न घेता आहे त्याच वस्तूंमध्ये फ्रीज आपलं कसं रेग्युलरप्रमाणे, म्हणजे मिडल क्लास घरामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला लागतं सगळ्या गोष्टी, त्या पद्धतीने त्या हिशोबाने मी माझं फ्रीज जे ते ऑर्गनाईज करणार आहे, जेवढे माझ्याकडे ऑर्गनायझर आहे ना तेवढ्यामध्ये. तर बघा, इकडे फ्रीझरसुद्धा पूर्ण फुल झालेलं आहे. आणि ह्यामध्ये ना हे आपण तो बर्फ बनवतो ना चेहरा शेकवण्यासाठी थंड बर्फाने, तर त्याचं आहे हे. तर हे नेहमी इथेच राहतं. त्यानंतर इथे मी काही पराठे बनवून ठेवलेले होते एक्स्ट्रा, काल बनवलेले होते, तर ते असे प्लेटीतच ठेवले, कारण की मला ते उद्या, म्हणजे उद्या ते खाल्ले जातील, उद्या यूज होऊन जातील त्या हिशोबाने. तर ही प्लेटसुद्धा रिकामी होईल. त्यानंतर चीज वगैरे एक्स्ट्रा आणलेलं होतं ते आहे. त्यानंतर इकडे मी कबाब बनवून ठेवलेले होते, सोया कबाब. तर हे बघा, असे हे फ्रोझन सोया कबाब आहे. त्यानंतर फ्रोझन जी याची मसाला क्यूब असते ना ती आहे यामध्ये. तर हे मी बऱ्यापैकी जे ते सेग्रिगेट करून व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मला हे सगळं आवरायचं आहे, फ्रीज क्लीन करायचं आहे, बाजार करायचा आहे. आणि त्यानंतर आज जे ते विनायक चतुर्थी आहे, तर मला आज गणपती बाप्पाचा अभिषेकसुद्धा करायचा आहे, स्वामींचा अभिषेक करायचा आहे. तर खूप सगळे काम आहे. तर मग म्हटलं चला आपण पटापट एकदा आहे ना आपले कामं आवरून घेऊया. तर मी इथे बघा भाकरी पण केलेली आहे.
दोन भाकरी केलेल्या आहे, चपात्या केलेल्या आहे. त्यानंतर डाळ इथे करून ठेवलेली, कारण आज गुरुवार आहे, भाजीला काही नसतं, सो मग पातळ भाजी काय करावी तर म्हटलं मग डाळ करून ठेवलेली आहे. त्यानंतर बिना शेंगदाण्याची इथं ही कारल्याची भाजी करून घेतलेली. जस्ट इतक्यातच स्वयंपाक झालेला आहे माझा. आणि त्यानंतर हे जे ऑर्गनायझर आहे ना, हे मी क्लीन करून पुसून ठेवलेलं होतं, तर हेही मला व्यवस्थित सेट करायचं होतं. तर हे सेट करण्यासाठी ना मी अशा प्रकारे हे जे टिश्यू पेपर असतात, जे आपण धुवून पुन्हा यूज करू शकतो, ते टिश्यू पेपर मी इथे यूज करते आहे. तर हा खाली हा टिश्यू पेपर टाकला. त्यानंतर ह्या बास्केट आपल्याला अशा प्रकारे ह्या क्लीन केलेल्या आहे, मी घासून घेतलेल्या आहे, यात सेट करून घ्यायचे आहे. आणि ह्या ऑर्गनायझर, हे ऑर्गनायझर खूप छान आहे, प्रॉब्लेम काहीच नाही, पण फक्त एकच अडचण येते की ह्यामध्ये ना जे भाजीला पाणी येतं ना, पाणी सुटतं ना भाजीला, तो प्रॉब्लेम खूप येतो. कारण की हे बघा अशा जाळ्या जाळ्या आहे ना, तर यामध्ये सगळं पाणी साचायला लागतं. त्याकरता ना आपल्याला ह्या कंटेनरच्या खालच्या साईडनेही हा टिश्यू पेपर लावायचा आहे आणि झाकणाच्या वरच्या साईडने सुद्धा हाच टिश्यू पेपर लावायचा आहे. आणि मग यात भाज्या आपल्या ज्या पाहिजे त्या स्टोअर करायच्या. याच्याने भाज्या खराब होत नाही आणि व्यवस्थित त्या म्हणजे असं घाम नाही येत भाज्यांना. त्याकरता आपल्याला अशा पद्धतीने ही एक ट्रिक जी ती इथे यूज करायची. तर हे मी असं रेडी करून घेतलं, हे बाहेरच ठेवणार आहे कारण की मला आता फ्रीज क्लीन करायचे. त्यानंतर फुलं जे येतात ना माझ्याकडे, तर ते फुलं ना मी अशा प्रकारे ह्या डब्यामध्ये ठेवणार आहे आणि तेही सेग्रिगेट करून. तर हे हा डब्बा जो येतो आतमध्ये ठेवलेला होता कॉटमध्ये, तर असे 6 डब्बे आहे माझ्याकडे. तर जेव्हा मला जसे लागेल ना त्या हिशोबाने हे डब्बे मी काढून घेत असते. तर मग आता मला हा डब्बा पाहिजे होता तर हा काढला. आता हा क्लीन करून यामध्ये मी सगळे फुलं जे येतात ना ते रचून ठेवणार आहे. आणि लगेचच आता बघा इथे फ्रीज पण मी क्लीन करायला घेणार आहे. तर पटकन हे फ्रीजचे भांडे जे आहे ते मी क्लीन करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. थोडेसे भांडेसुद्धा राहिलेले आहे स्वयंपाकाचे, स्वयंपाकाचे भांडे राहिलेले नाही घासणार आहे मी. आणि हे भांडे जे तिकडे साईडला ठेवलेले नाही, खरकटे भांडे दोन्हीकडे ठेवलेले, ते आता मी घासून घेणार आहे. तर ही माझी सवयच आहे की मी अगोदर खरकटे जे भांडे राहते ना ते धुवून एक साईडला ठेवते आणि त्यानंतर मग घासायला घेते. तर याच्याने आपलं सिंक जे तेही चॉकअप होत नाही आणि सिंकमधनं घाणेरडा वासही येत नाही, त्यात घाण वगैरे काही जात नाही तर किचनची. आणि त्यानंतर बघा आता ही फुलं आहे ना, हे मी सेग्रिगेट करून घेते. हे कंटेनर घासून पुसून यात ठेवते आणि पुढचे कामं जे ते सगळे कंटेनर काढून घेते फ्रीजचे आणि ते क्लीन करून घेते. आणि व्यवस्थित आवरलं का हे लगेचच मी मग एक अर्धा तास लागेल हे आवरायला. आणि त्यानंतर मी सगळ्यात अगोदर जे ते अभिषेक करायला घेणार आहे स्वामींचा आणि गणपती बाप्पाचा. चला तर मग व्हिडिओ जर आवडत असतील आपले तर व्हिडिओ एंडपर्यंत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले नेहमी येणारे 2 ते 3 या दरम्यान मी जे ते एक दिवस आड व्हिडिओ टाकत असते, तर आपले नेहमी येणारे व्हिडिओसुद्धा बघत जा. तर या पद्धतीने मी सगळं सामान काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे फ्रीज पूर्ण मोकळं करून घेतलं. तर आता अगोदर हे क्लीन करून घेईन आणि त्यानंतर नाहीतर मग अगोदर हे भांडे घासून घेईल, म्हणजे फ्रीज क्लीन करत तर भांडे जे ते सुकले जातील हे सगळे भांडे. आणि हे एक जे भांडं आहे ना, या भांड्यांसोबत मी घासून घेतलेलं होतं, तर हे घासून घेतलं आणि हे घासून घेतलं. आणि यामध्ये ना फुलं अशा प्रकारे वेगळे करून ठेवले. तर इथे बघा, हे कालचे फुलं मी मिस्टरांना ना एक्स्ट्रा फुलं आणायला लावलेले होते, त्यामुळे एवढे फुलं दिसताय नाही. तर फुलं जे रोजचे रोज येतात ना फुलावाले दादा देतात ते, तर ते पुरत नाही. त्यामुळे मग मी काल मिस्टरांना 100 रुपयाचे फुलं जे ते एक्स्ट्रा आणायला लावलेले होते आणि आजचे फुलंसुद्धा आलेले होते. तर हे लाल गुलाबाचे फुलं इथं ठेवले, यामध्ये गुलछडीचे जे सफेद फुलं असताना ते ठेवलेले, इथं बघा खाली दिसत असेल. आणि हे काही फुलं पिवळे झेंडूचे फुलं आणि हे लाईट पिवळे कलरचे झेंडूचे फुलं, तर हे अशा प्रकारे मी ह्या डब्यामध्ये व्यवस्थित ठेवलेले आहे. एक्स्ट्राचे फुलं ठेवायलाच लागेल, कारण की ते जे रोजचे फुलं येतात ना ते पुरत नाही, त्यामुळे मग मी हा एक जुगाड केलेला आहे. तर हा एक डबा माझा झालेला आहे. आता हे भांडे घासून घेते. आणि हे बघा इकडे ना दोन ह्याच्यामध्ये ना मी दही केलेलं होतं, तर ते दही सगळं एकत्र करून ह्या डब्यात काढून ठेवलं. आणि साय बघा जवळजवळ 2.5-3 किलो ही सायच आहे. तर आता मला साईचं तूपसुद्धा करायचं आहे. तर आता पटकन हे आधी आवरून घेते, त्यानंतर मी फक्त 10 मिनटात एवढं तूप आहे ना, फक्त 10 पण नाही 3 मिनटात हे फेटून आपलं बटर निघून येईल. हे ते कसं करते त्याची ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे मग ते भांडे जे ते यात म्हणजे 3-4 पातेल्यांमध्ये ते साय झालेली होती, तर ती एकाच कढईमध्ये अशी करून ठेवली. तर फ्रीजमधले एवढे भांडे निघलेले बाहेर, हे भांडे घासल्यानंतर पुन्हा आता एवढे निघलेले, तर हे मी क्लीन करून घेते. त्यानंतर हे क्लीन करते फ्रीजचे भांडे आणि त्यानंतर फ्रीज क्लीन करायला घेते. तर फ्रीजचं मी एक एक सेक्शन करणार आहे, सगळं एक खट्टी नाही काढणार, फ्रीजर नंतर काढेल, अगोदर हे करून घेते आणि मग जे ते मी फ्रीजर काढणार आहे. आणि मी आत्ता पुन्हा फ्रीज चालू केलं, जोवर मी भांडे काढत होते ते तर तोवर नव्हतं काढलेलं. आता पुन्हा क्लीन करायचं आहे ना फ्रीज, त्यावेळेला फ्रीज बंद करेल. तर आपल्याला ही एक काळजी घ्यायची की फ्रीज क्लीन करत असताना आपल्याला फ्रीज बंद करून त्याचं जे प्लग असतं ना ते काढून घ्यायचे. तर बघा किती खराब झालं होतं, एक महिन्याभरात मी लक्ष दिलं नाही, तर बघा किती खराब झालेलं होतं. ते हे एवढंही क्लीन करते आणि मग तुम्हाला दाखवते. मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे फ्रीज क्लिनिंगवरचा, मी कसं क्लीन करते काय ते, तर तुम्ही ते व्हिडिओसुद्धा बघितले तरी चालेल. तर चला पटापट मी आता हे आवरून घेते. हे बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने मी फ्रीज सगळं क्लीन करून घेतलं आणि हे जे आतले डबे आहे ना हेही सुक्या कपड्याने छान असे पुसून घेतले, या बाटल्या वगैरे. तर या पद्धतीने मी ना काही जे ड्रायफ्रूट्स असतात ना, म्हणजे आता हे बघा ही ते ब्लॅकबेरीज आहे, रेड बेरीज आहे, चेरी आहे, टोटी फुटी आहे, हे बाहेर ठेवलं ना हे खराब होतं, त्यामुळे मी हे इथे फ्रीजमध्ये ठेवत असते. आणि मी केक करत असते ना जास्त, म्हणजे कप केक वगैरे, मला बेकिंगची खूप हौस आहे, तर मग त्यामुळे मला हे लागत असतं, तर मी हे इथे ठेवलेलं असतं. त्यानंतर ह्या इथे फरसबी इथे ठेवलेली, मी हे आळीव ठेवलेले, पुन्हा खसखस ठेवलेली एक्स्ट्राची, जे पिवळे मनुके आणि चारोळे आहे ना ती ठेवलेली आहे. कोको पावडर ठेवलेली, कोको पावडर ह्या दोन्ही बरण्यांमध्ये राहते, तर त्यामुळे ही एक रिकामी झालेली, एका बरणीमध्ये अर्धी बरणी अजून शिल्लक आहे. तर असं हे सामान जे ते खराब होणार आहे ना बाहेर, त्यामुळे ते मी इथे फ्रीझरमध्ये ठेवत असते. त्यानंतर फ्रोझन आयटम बरेचसे असतात माझ्याकडे, तर ते इथे मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहे. जसं की बघा आता इथे फ्रोझन हिरवी मिरची आणि लसणाची चटणी आहे, आलं लसूण पेस्ट आहे, कॉर्न्स आहे, चीज जे ते आपण नेहमी फ्रीजरमध्ये जे ते स्टोअर केलं पाहिजे, फ्रीजमध्ये नाही करायचे. फ्रीजमध्ये जर आपण चीज जे ते स्टोअर केलं तर ते खराब होतं, त्यामुळे आपल्याला फ्रीझरमध्येच हे प्रोसेस चीज आहे ना ते फ्रीझरमध्येच सेट करायचं असतं, स्टोअर करायचं असतं. त्यानंतर हे मसाला क्यूब जे मी बनवून ठेवलेले असते ना त्या यात ठेवलेले आहे. त्यानंतर फ्रोझन चपाती पराठा ते मी ह्या डब्यात स्टोअर करते. त्यानंतर फ्रोझन कैरी जी ना ती मी ह्या डब्यामध्ये सेट केलेली आहे. आणि अजून पण थोड्याशा अजून कैऱ्या येत्या ना बाजारामध्ये, तर अजून करून ठेवणार आहे. तर अशाच प्रकारचा एक डब्बा मी यात ठेवणार आहे, म्हणजे मग अजून म्हणजे 2-3 महिने तो मला अजून ही कैरी जी ती चालेल. तर फ्रोझन कैरी मी बनवून ठेवत असते. त्यानंतर फ्रोझन मटार आहे, फ्रोझन इथे हे कबाब करून ठेवलेले आहे. आणि ब्रेड जे ना ते आपण सँडविच केल्यानंतर त्याची कड जी उरते ना ती कड जे ते मी भाजून घेत असते आणि मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे जे ते मी ब्रेड क्रम्स करून ठेवत असते. तर इथे ब्रेड क्रम्स ठेवलेले. तर या पद्धतीने आणि हे आपल्या चेहऱ्याला थंड बर्फाची मसाज देण्यासाठीचं जे लागतं ना ते इथे ठेवलेलं असतं. आणि कॅडबरी मी इथे जी यूज करते ना ती अशी इथे एक्स्ट्रा उरलेली यात ठेवत असते. त्यानंतर हे पिंपल मास्क आहे, तर आपल्या चेहऱ्यावर पिंपल आला ना तर त्याच्यावर हा मास्क लावायचा असतो छोटासा पिंपल पॅच, तर तेही इथे फ्रीझरमध्ये मी स्टोअर करते, फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये स्टोअर करायचे. तर इथे जागा असते त्यामुळे मी इथे ठेवलेलं असतं. तर या पद्धतीने मी फ्रीझर सेट केलेला आहे. आणि जसं आपल्या घरातले रिक्वायरमेंट आहे ना त्या रिक्वायरमेंटप्रमाणे मी फ्रीज जे ते सेट करत असते. त्यानंतर बघा आता ही मलाई काढायची आहे ना, तर आता मला ना खूप उशीर होतोय, मला अजून अभिषेकसुद्धा करायचा आहे आणि बाजारात पण जायचं आहे, त्यामुळे मी इथे ही मलाई अशीच या कढाईमध्ये ठेवून दिलेली आहे. आणि तुम्ही बघत असाल हा एक कप्पा मोकळा आहे, तर फ्रीजचा हा एक कप्पा जो आहे तो मी बऱ्यापैकी मोकळा ठेवण्याचा प्रयत्न करत असते आणि सुटसुटीत फ्रीज आहे ते मी सेट करण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे हा बॉक्स ठेवलेला आहे. त्यानंतर बेला जे आहे ना आपली, बेलाला अंडे लागतच असतात, श्रावण असो नाही तर काही असो, प्राण्यांना काही कळत नाही, तर तिच्यासाठी अंडे इथे स्टोअर केलेले आहे. त्यानंतर इथे फुलं वगैरे एक्स्ट्रा बटाटे जे शिजून ठेवलेले असतात ना ते या डब्यांमध्ये ठेवलेले, खोबरं किसून ठेवलेले आणि स्मोकी बटर करून ठेवलेले ते इथे. आणि दूध जे ते मी ह्या चरबीमध्ये जे ते रात्री तापून ठेवलं की ते सकाळी ह्या चरबीमध्ये काढून ठेवायचं, म्हणजे दिवसभर ते यूज होत राहतं. आणि मागच्या साईडला जे ते स्टीलच्या डब्यामध्ये दही आहे, तर मी शक्यतो दही जे ते स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर इथे आता सोमवार चालू आहे बघा, तर श्रावण सोमवारला आपल्याला ऊसाचा रस लागतो. तर हे जे स्टोरबोट ऊसाचा रस आहे ना, तो मी ह्या बरणीमध्ये आणून ठेवलेला असतो, ह्या बाटलीमध्ये, म्हणजे हा स्टोरबोट आहे ह्याच बॉटलमध्ये असतो. त्यानंतर चिली फ्लेक्स इथे करून ठेवते, बादामाचे फ्लेक्स, काजू बदाम पिस्ताचे फ्लेक्स इथे करून ठेवलेले असतात काचेच्या बरणीत. त्यानंतर जी कस्तुरी मेथी असते ना, तीही मी इथे ह्या बरणीमध्येच ठेवते. तीही वरती ठेवली ना आपण तर लगेच जाळं लागतं, खराब होते. त्यानंतर इथे बघा सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट ठेवलेले आहे आणि हे एक स्प्रेड ठेवलेले आहे, मुलांना लागतं चपातीवर किंवा सँडविचवर असं ठेवलेले आहे. त्यानंतर इथे चॉकलेट्स ठेवलेले आहे मुलांचे. तर ही छोटीशी बास्केट होती, यामध्ये हे चॉकलेट ठेवलेले असतात मुलांचे. अजून जास्त चॉकलेट असतात, पण जेवढे त्यांना लागतात ना तेवढे इथे काढून ठेवलेले असतात. मी छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुलांना अजिबात जे ते कुठल्याही दुकानात वगैरे जाऊन नाही देत किंवा असं छोट्या छोट्या दुकानांमधला खाऊ वगैरे खाऊन नाही देत, कारण की ते एवढं चांगलं नसतं. त्यामुळे मी माझ्या हाताने चांगल्यातले असे चॉकलेट वगैरे आणून ठेवलेले असतात ना, तर ते इथे मी ठेवलेले राहतात. त्यानंतर यूज केलेलं क्रीम आहे, कंडेन्स मिल्कच्या बॉटल ठेवलेल्या आहे. आता रक्षाबंधन स्पेशल मला कुनाफा मिठाई आणि अजून 2-3 जे ते चॉकलेट मिठाईच्या रेसिपी करायच्या आहे. तर या पद्धतीने मी फ्रीज सेट केलेलं आहे. फ्रीज पूर्ण क्लीन करून झालं, वरून आतून बाहेरून क्लीन करून घेतलं. त्यानंतर किचनही व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. भांडे सगळे घासून झालेले, सगळं क्लीन झालं. आता फक्त मला जे ते देवांना अभिषेक घालायचा. आज गुरुवार आहे तर स्वामींना आणि साईबाबांना अभिषेक घालायचा. आणि विनायक चतुर्थी आहे आज, विनायक संकष्टी चतुर्थी नाही, विनायक चतुर्थी आहे, तर गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा. तर आता पटकन मी ते करून घेते. तर मैत्रिणींनो, इथे मी सगळी देवपूजा करून घेतली आणि दिव्याचं जे पूजन असतं ना ते करून घेतलं, दिवा प्रज्वलित करून घेतला आणि इथे मी आता अभिषेक करायला घेतलेला आहे. तर सगळे देवांचे आंघोळी वगैरे करून घेतलेल्या आणि पुन्हा आता मी अभिषेक करायला घेतलेला आहे, कारण की आज आहे विनायक चतुर्थी आणि श्रावणातला एक एक दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा असतो. आपल्या खूप साऱ्या सेवा असतात आणि जेवढ्या जमेल जशा जमेल आपल्याला तशा त्या सेवा सगळ्या करायच्या असतात. तर मी फक्त आहे ना गणपती अथर्व शीर्ष म्हणत आपल्याला एकदाच म्हणायचे किंवा मग पुरुष सुक्तम म्हणायचे, कारण हे पुरुष देव आहे ना, तर ते पुरुष सुक्तम म्हणायचे आणि आपल्याला अभिषेक जो आहे तो घालायचा आहे. तर त्याच पद्धतीने मी गणपती बाप्पाला अभिषेक घातला आणि स्वामींना अभिषेक घातला. त्यानंतर साईबाबांनाही अभिषेक घातला, कारण की आज गुरुवार पण आहे आणि विनायक चतुर्थीसुद्धा आहे. तर अभिषेक करत असताना सगळ्यात पहिला नियम म्हणजे अभिषेकाला सुरुवात करताना आपण साधं जे आपलं रूम टेम्परेचरचं पाणी असतं ना ते 5 चमचे घालायचे. त्यानंतर पंचामृत 5 चमचे घालायचे आणि आपला अभिषेक जो आहे तो पुन्हा साधं पाणी घालून पूर्ण करायचा आहे, म्हणजे आपला अभिषेक जो तो पूर्ण होत असतो. तर या पद्धतीने मी तीनही देवांना अभिषेक घालून घेतला आणि ना गणपतीची पूजा करून घेतली, गणपतीला दुर्वा वाहिल्या आणि बस सगळी पूजा व्यवस्थित करून घेतली, धूप दीप अगरबत्ती दाखवून घेतली आणि आरती करून घेतली, गणपती बाप्पाची आरती केली आणि सगळी पूजा मस्त छान अशी सागर संगीत व्यवस्थित पूजा केली ना की घरामध्ये ना एकदमच असं इतकं छान सुंदर वातावरण तयार होतं ना की सगळ्यांना खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वातावरण जे ते निर्माण होतं. तर या पद्धतीने पूजा करून घेतली. बाळकृष्णाला आणि विठोबाला तुळशीपत्रसुद्धा वाहिले, आपल्या महादेवाच्या पिंडीवर मी बेलपत्रसुद्धा वाहिले. ही पूजा करून घेतली आणि आरती झाल्यानंतर मग मी इथे जे कर्पूर होम आहे तो कर्पूर होम करून घेतला. तर हा कर्पूर होम जो आहे तो आपल्याला अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत जे ते करायचा असतो. मला व्हॉट्सअपला माझ्या काही मैत्रिणी प्रश्न विचारलेला होता, त्यांच्या प्रश्नांचं मी इथे उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर बघा मैत्रिणींनो, आता पुढे ना आता श्रावणाचा महिना म्हणजे आपला सगळ्या देवांचा महिना, खूप सारे सण असतात आपले. तर आता पुढे कृष्ण जन्माष्टमी आली, गोपाळकाला आला, तर आपल्याला त्यासाठी ना आता जे बाळकृष्ण आहे ना त्यांच्यासाठी मला कपडे घ्यायचे होते, त्यांचा शृंगार घ्यायचा होता. तर तेच मी इथे ऑनलाईन जे ते मागवलेलं आहे मीशोवरनं. तर खूप छान असा हा शृंगार मला पडलेला आहे. या शृंगाराचे जे प्राईज आहे ना ती 300 रुपये होती आणि मी माझे काही जे गोल्डन कॉईन असताना ते यूज करून आणि ऑफरमध्ये मला हा जो शृंगार आहे ना हा 150 रुपयाला पडला. आणि तुम्ही बघू शकता इथे बाळकृष्णाच्या छोट्या ज्या पॅन्टीज असताना निकर त्या आलेल्या आहे, बासुरी आलेली आहे, गळ्यातली एक माळ आलेली आहे, 2 मुकुट आलेले आहे आणि 6 ड्रेस इथं आलेले वेगवेगळ्या प्रकारचे. तर आता बघा मी ना दरवर्षी ना गोपाळकालाच्या की म्हणजे कृष्ण जन्माष्टमीच्या अगोदर ना असे कृष्णासाठी, आपल्या बाळकृष्णासाठी ना कपडे घेत असते. ज्याप्रमाणे आपण स्वामींना कपडे घेतो, पुन्हा साईबाबांना, आपल्या देव्यांना कपडे घेतो ना, त्याच पद्धतीने मी बाळकृष्णाला सुद्धा दिवाळीला आणि कृष्ण जन्माष्टमीच्या अगोदर कपडे घेत असते. तर त्यांची मस्त अशी कपड्यांची शॉपिंग केली आणि तुम्हाला सुद्धा दाखवली. त्याची लिंक जी ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला कोणाला जर ती परचेस करायची असेल बाळगोपाळाचे ड्रेस आणि ते पूर्ण शृंगार, तर मी त्याची लिंक जी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि वरती स्क्रीनवर तुम्हाला जे मी हे केवढ्याला घेतलं तेही शो होत असेल तर तुम्ही ते बघून तुम्हाला घ्यायचं की नाही ते तुम्ही ठरवू शकता. कारण की ना बघा मैत्रिणींनो, खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहे ना ते यूट्यूबला मला कमेंट करत नाही, पण कुणी माझ्या मैत्रिणी ज्या आहे ना त्या मला इंस्टाग्रामला कमेंट करून सांगता की ताई हे सांगा, फेसबुकला कमेंट करून सांगता की हे सांगा, व्हॉट्सअपला कमेंट करून सांगता की हे सांगा, हे कसं घेतलं, हे कुठून घेतलं. तर त्यापेक्षा ना मैत्रिणींनो मी तुम्हाला एकच सांगेल की तुम्ही ना यूट्यूबला कमेंट करून मला सांगत जा. आणि तुम्ही यूट्यूबला जर कमेंट केली ना तर मी तुम्हाला जे प्रोडक्ट पाहिजे ना, जी गोष्ट जी प्रोडक्टसाठी तुम्ही मला बोलताय ना त्याची लिंक मी डायरेक्टली तुम्हाला तुमच्या म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही जिथे कमेंट केलेली ना तिथेच मी ती देईल. म्हणजे तुम्हाला त्या लिंकवर जे ते टॅप केलं की लगेच तुम्हाला ती वस्तू दिसेल आणि तुम्ही ते परचेस करू शकाल. तर आता इथे मी आलेली आहे, बाजार करून घेऊन आलेली आहे. आणि खरं सांगते मैत्रिणींनो, इथे मला संध्याकाळचे 7 वाजलेले होते, कारण की बघा दुसऱ्या दिवशी आहे नागपंचमी आणि मला नागपंचमीच्या अगोदर ना घर जे ते निदान फॅन वगैरे पुसून जाळे जळमटं काढून सगळं नीटनेटकं क्लीन करून घ्यायचं होतं, तर ते करून घेतलं. त्यानंतर टॉयलेट, बाथरूम, बेसिंग आपलं जे कॉमन असतं घरातलं ते मला डीप क्लीन करायचं होतं, ते करून घेतलं. आणि बाजारात जाता जाता मला जवळजवळ 5 वाजले आणि मग 5 वाजता मी एवढा सगळा बाजार करून आणला. बाजारामध्ये मी मेथीची भाजी, पालकाची भाजी, गवती चहा, भेंडी हे आणलेलं आहे. आणि हे जो लाल भोपळा असतो ना तो आणलेला आहे. तर लाल भोपळ्याची मी बिया अशा काढून ठेवत असते, भाज्या निसून ठेवत असते, गवती चहा कट करून ठेवत असते, जेणेकरून फ्रीजमध्ये ना खूपशी जागा ह्या गोष्टी कमी घेतात. आणि या पद्धतीने मी सगळा भाजीपाला आणते आणि तो स्टोअर कसा करते तेही मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आणि अजून एक सांगायचं होतं मैत्रिणींनो, आपण जेव्हा कधीही आता पावसाळा चालू आहे बघा, पावसाळ्यामध्ये ना भाज्या आणून ठेवल्या ना तर बघा मी आज गेले ना तर पाऊस येत होता, तर पावसामुळे काय होतं की खूपशा भाज्या ज्या आहेत त्या खूप खराब झालेल्या असतात, सडलेल्या असतात. तर व्यवस्थित आपल्याला भाज्या निवडायच्या आहे आणि त्या न धुता व्यवस्थित वरतीच अशा सुकून द्यायच्या आहे आणि पूर्ण सुकल्यानंतर त्या आपल्याला फ्रीजमध्ये मस्त अशा ज्या फ्रीज सेफ ज्या कॅरी बॅग असताना त्या कॅरी बॅगमध्ये भरून व्यवस्थित जे ते ठेवून द्यायचं आहे हा सगळा भाजीपाला. तर खरं सांगते मैत्रिणी, लिटरली 8 ते 10 दिवससुद्धा ना भाजीपाला अजिबात खराब होत नाही आणि खूप व्यवस्थित आपले 8-10 दिवस निघून जातात. पण 8-10 दिवस आपल्याला भाज्या एवढ्या राहतच नाही फ्रीजमध्ये, लागते ते फक्त आपल्याला लिंबू, आलं, कोथिंबीर, गवती चहा ह्याच गोष्टी लागतात, काकडी. तर त्यामुळे मी ह्या गोष्टी तरी खूप व्यवस्थित स्टोअर करून ठेवत असते. आणि मेथीची भाजी आणि पालकाची भाजी ना अवस्था हिरव्या पालेभाज्यांची खूप बिकट होती, त्यामुळे मी त्यांना लगेचच उद्या दुसऱ्या दिवशी करणार होते, त्यामुळे मी त्या व्यवस्थित निसून ठेवल्या आणि त्या व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवल्या. तर या पद्धतीने मी सगळं माझं फ्रीज क्लीन करत असते. आणि एका एका दिवसाचं म्हणजे श्रावणातल्या एका एका दिवसाचं इतकं महत्त्व आहे ना, तर जेवढं शक्य होईल मला त्या पद्धतीने मी सेवासुद्धा करत असते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला एक लाईक देऊन मोटिवेट करा.